मित्रांनो नमस्कार आपण पाहतात सन्मान न्यूज पोर्टेल महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा मानधन मिळणार आहे सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतच मानधन मिळतं तर दर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतच मानधन मिळत आहे महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधन वाढीचा सन्मान न्यूज पोर्टेल साठी कार्यकारी संपादक राकेश पवार विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे सन्मान न्यूज पोर्टेल सातपूर नाशिक धन्यवाद